Bigg Boss Marathi season पाचच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत गुड न्यूज आलेली आहे, कारण की Bigg Boss Marathi season पाचची डेट आता कधी सुरू होणार त्याची डेट आपल्या समोर आलेली आहे मित्रांनो. कारण की ज्या पद्धतीने आता रितेश देशमुख होस्टिंग करणार आहे महेश मांजरेकरांच्या जागेवर, तर त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये आता चर्चा चालू आहे की Bigg Boss Marathi season पाच नेमका चालू कधी होणार आहे. आणि त्यामध्येच अचानकच असा एक बॉम्ब टाकला आणि सगळे रेकॉर्ड हे बिग बॉस मराठीच्या प्रोमोने तोडलेत. ऑलमोस्ट चाळीस पन्नास लाख व्ह्यूज हे ऑल ओव्हर प्लॅटफॉर्म्स आलेले आहेत. आणि तुमचं मत काय आहे ते नक्की सांगा. तुम्हाला प्रोमो आवडलाय का? तुम्हाला महेश मांजरेकरांच्या जागेवर रितेश देशमुख आला हे आवडलेलं आहे का? या सगळ्या गोष्टी मला तुम्ही सांगा. आणि त्याआधी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, मी एक व्हिडिओ बनवलेली आहे की कशा पद्धतीने मराठी शोजला हिंदीवाले शोज हे दाबायचा प्रयत्न करतात. त्याचं ग्रेट एक्झाम्पल मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की तुम्हाला समजून जाईल की ज्या पद्धतीने हे बिग बॉस हिंदीवाले लोक मराठी शोला दाबायचा कसा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत की Bigg Boss Marathi season पाचची स्टार्टिंग डेट काय असणार आहे. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचची स्टार्टिंग डेट असणार आहे तेवीस जून दोन हजार चोवीस. ह्याच्या मागचं कारण असं आहे की एकवीस मेला Bigg Boss Marathi season पाचचा प्रोमो आला होता पहिला, आणि त्यानंतर तीस दिवसांनी minimum Bigg Boss Marathi season पाच हा चालू होत असतो. आणि त्याच दृष्टिकोनातून तेवीस तारखेला आपल्यासमोर सूत्रांनी माहिती दिली आहे, असं नाही की फेकाफेकी चालू आहे काहीतरी, सूत्रांकडनं आपल्याला कळत आहे की तेवीस जून दोन हजार चोवीस ला Bigg Boss Marathi season पाचचा हा ग्रँड प्रीमियर होणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्वाचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कुठले कुठले contestant Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये बघायला आवडतील हे देखील गोष्ट मला लवकर सांगा. आणि मी तुम्हाला लवकरच एक खतरनाक व्हिडिओ घेऊन येणार आहे की जिथे जिथे ज्यांना ज्यांना अप्रोच केला आहे बिग बॉस वाल्यांनी त्यांची नावं तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न मी करणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.